चला मनीष. कोण?
काळ.
काय?
होय. ते बघ टोळी आणि काळ.
काय?
ते बघ काळ टोळे.
तर आमचे सबस्क्रायबर पण माझे मिळाले आहेत, माका शुभेच्छा दिल्या नाही त्यांच्यानी, तुमचं चॅनल चालणार म्हणून. Thank you. हा, असेच बघा माझ्या सुपरवायझर येता बघू का बघ या कितपत काय बघ व्यवस्थित ना, अजून थोडा राहिला. या ते. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मनीष गंधर्व माई आज शनिवार असल्यामुळे सर्व शाळेत गेलेत, त्याच्यामुळे आमचा आजच्या व्हिडिओची सुरुवात आईपासून करतो. आज आई घेतलंय, आज हा शनिवार. आता उठलोय मी, आंघोळ केलंय आणि आता देवाची पूजा करणार, त्याच्यानंतर देवळात जाणार, देवळाची पूजा करणार आणि मग नाश्ता करणार आणि नाश्ता करून मी जाणार देवगडला. देवगडला थोडा काम हा ता करणार, पेढे पण घेणार संध्याकाळच्या आरतीसाठी आणि घरी येणार. चलो. गणपती बाप्पा मोरया, जय भवानी. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी झाली पूजा, आता मी जात आहे देवळात, मारुतीची पूजा करू. चला ए बबन, चल देवळात. तर मंडळी हे आमचा मारुती मंदिर गेल्या वेळी दाखवलं होतं, पण तेव्हा रात्र होती, संध्याकाळची आरती केलं होतं, त्याच्यामुळे आता दाखवतोय. आज संध्याकाळी आरतीक पण आम्ही येणार सर्व. जय बजरंगबली. तर म्हणजे ह्या आमचा मारुती मंदिर आहे, बघू शकतास. हे बघा असं हा मंदिर. तर झाली माझी पूजा आणि माझा भाऊ पण येलो हा पूजा करू, किरण. आणि आता मी जाणार घरी. चला. तर मंडळी इले मी आता घरी आणि या आम्ही ताडपत्री घातला गणपतीसाठी. आमच्याकडे भरपूर कार्यक्रम आहेत गणपतीत, दशावतार, त्याच्यानंतर डबल बारी जेंट्स लेडीज, लहान मुलांचे रेकॉर्ड डान्स, फुगडी आणि खेळ पण आहेत लहान मुलांसाठी, महिलांसाठी भरपूर आमच्याकडे यंदा कार्यक्रम आहेत. त्यानंतर मी तुमका सांगेनच. हे असा छत घातलेला पावसासाठी आणि हे पुढे स्टेज घालणार, स्टेजचं काम चालू हा. आमच्याच वाडीतलं पंकज सारंग आमचोच मित्र, ते तो काम करता, त्याका कॉन्ट्रॅक्ट दिलेला. तर स्टेज पूर्ण झाल्यावर तर आपण मी तुमका दाखवीन आणि सर्व कार्यक्रम पण गणपतीतले. आणि पंकज खरोखर भारी काम करता. जर कोणाक वेल्डिंगचा काय काम करूचं असाल तर मग मी तुमका नंबर दितोय डिस्क्रिप्शनमध्ये, तर त्यांका कॉन्टॅक्ट करा. पंकज, माझे सबस्क्रायबर आणि व्हिडिओ बघणाऱ्यांका हे करशे ना, डिस्काउंट देशे ना?
कमीत कमी देणार, डिस्काउंट देणार, डिस्काउंट देणार.
हा, ओके ओके, thank you, धन्यवाद. तर मंडळी कोणाका हवे तर कॉल करा, मी नंबर देतोय. चल ये नाश्ता करू.
हा.
ए शाळा सुटली कशी, एवढ्या लवकर कसं इलो?
सरांची आज वाड्यात मीटिंग आहे.
मीटिंग हा, वा मजाच झाली तुझी. आणि मनीष आमचं मस्त आज लवकर इलो. किती वाजले?
9.
9 वाजले. 9 वाजताच इलो. मस्त चाय चपाती खा. चल नाश्ता कर, थांब.
अरे मी शाळेत जेवण येतो.
काय सकाळी जेवण इलो?
मग मग
अरे वा भारी हा मराठी शाळेची ही सोय. आता काय चाललं काय? हे मनीष काय चाललं?
आर्यन आर्यन.
आर्यनकडे खेळू? चला चला जा. तर हे आमचे गणपती बाप्पा. तर म्हणजे येवा नाश्ता करू का? आज हा चाय चपाती, कारण आज शनिवार असल्यामुळे गंधर्वान 99 नेले ना, त्याच्यामुळे आज चाय चपाती आहे. आणि आमची आई पण झालं आई तुझा नाश्ता?
हा, झाला.
आईने आमच्या पहिलेच नंबर लावलाय, कारण आता वाजले 9:15, माका जरा उशीर झालो, त्याच्यामुळे आई लवकर नाश्ता करून मोकळी झालेली आहे. चला मी आता करतोय, तुम्ही पण येवा नाश्ता करू का. चलो. तर म्हणजे आता वाजले 9:30 आणि ही आमच्या 9:30च्या विरवाडीचा नजारो. आणि मनीष पण ह इलो हा खेळू का, त्याची मजा झाली आज लवकर इल्यामुळे. आणि ही माझी हा बाग, ती पुढच्या व्हिडिओत मी माझी बाग तुमका दाखवणार. ते खेळू केलं होतं ना आर्यनकडे?
इलय इलय.
हा इलो? कोण नाही होत?
हा हा.
कोण हा? ओके ओके, येतं ते उघडला नाही? ओके नको येऊ. चला मनीष.
चल.
कोण?
काळ होय.
खया
ते बघ टोळी आणि काळ. ते बघ काळ टोळे.
खया?
ती बघ मोठी वाट.
हा हे बाई एक टोळा, ही बघा हे टोळा मासो.
आणि खालती काळ आहे.
खय?
बघ काळे एकदम ते बघ. थंय बघ.
हा ते एकदम ते खाली येते, एकदम दिसणार नाही. टोळ आहे मस्त दिसतंय बघा, टोळ भारी दिसतंय. दोन
दोन तीन राहिलं होते बघ.
भरपूर इले बघ.
खाऊ केले.
तर मंडळी, मी इले देवगडला आहे. बाकी झाला सर्व सामान घेऊन आता पेढे घेणार आणि घरी जाणार. आणि ह्यो आमचं देवगड कॉलेज रोड, पुढे हा आमचं देवगड कॉलेज. तर इले मी बेकरीत आहे. हे काय बरं ना?
हो, बरं आहे भाई. तू कसं आहे?
गणपतीची काय कितपत तयारी?
गणपती तयारी चालू आहे.
सर्व भरलाच ना? पेढे हवेत अर्धा किलो.
वरच आहे अजून, मुंबईवाला अजून उतरला नाहीये.
येतील आता उद्या, 2 दिवसात येतील मुंबईवाले सर्व.
ते परवा त्याचीच वाट बघतो. आता पावसामुळे 2 दिवस आमचे
ओके ओके.
हे होते, सामान काही बनवणार की नाही बनवणार, मुंबईवाला नाही आला तर.
मुंबईवाले येणार, टेन्शन घेऊ नको, सर्व गावात येणार.
हा.
जोरदार गणपती असणार आता. तर आमचे सबस्क्रायबर पण माझे मिळाले आहेत, माका शुभेच्छा दिल्या नाही त्यांच्यानी, तुमचा चॅनल चालणार म्हणून. Thank you. हा, असेच बघा माझे व्हिडिओ. हा, ओके ओके. तर पेढे झाले आहेत, तर मी चाललोय. चला, आणि संध्याकाळी येवा आरती का सर्वांनी.
हा, येतो आम्ही.
तर मंडळी, इलय मी आता घरी, आता फ्रेश होणार आणि जेवणार. तोपर्यंत बघूया आमचा पंकज शेटने कितपत काम केल्यानंतर. काम चालू आहे जोरदार. झाला कितपत?
तीन झाली, अजून चार बनवची आहेत.
हा, ओके ओके.
लावड बिवड लावची आहेत, म्हणजे उद्यापर्यंत होईल.
मग उद्यापर्यंत स्टेज पूर्ण. मंडळी, आता मी इले देवगडवर ना आणि आता जेवणार आम्ही सर्व. आज हा शनिवार, शनिवार आमच्याकडे असतं व्हेज. आणि ही सर्व जेवची वाट बघतं ती बघा, हे बसली आहे सर्वजण, हे बघा. आणि मनीष झोपलो हा बिचारो, भूक लागली आहे का. तर आज हा जेवण
भेंड्याची भाजी.
तिखट डाळ आणि काय भेंड्याची भाजी, भेंड्याची भाजी आणि दोडक्याची भाजी म्हणजे चिराळी आणि श्रीखंड स्पेशल, शनिवार स्पेशल. आणि मनीष भूक लागली, भरपूर लागली आहे मनीषला भूक. माई तुका माईक भूक लागलेली दिसते. या काय ह्या खाता टी शर्ट खाता, त्याका लयच भूक लागली वाटतं बिचारा. काय बघतो गे?
काकाची व्हिडिओ.
काकाचो व्हिडिओ.
sweet family चे व्हिडिओ. अच्छा अच्छा, लाडक्या झिलाचे बघता, आमचे बघू नको तू व्हिडिओ, vitthal koyande vlog बघू नको. वा रे वा. तर मंडळी येवा जेव, आम्ही जेव सुरुवात केली हा. पप्पांचा आमच्या जेवण झाला, आईचा पण अर्धा झाला जेवण. झाला की नाही?
नाही.
आई जेवता, मनीष आणि माईचा पण झाला आणि आबा पण जेवता. तर आम्ही जेवतो आणि संध्याकाळी या घराची साफसफाई, ती साफसफाई करणार आणि मग संध्याकाळी या आरती. चला येवा जेव.
तर मंडळी जेवण आम्ही थोडा आराम केलो आणि आता करतो घराची साफसफाई, कारण आता गणपती येतं, जवळच येत गणपती, आणि साफसफाई करणार आणि त्याच्यानंतर फ्रेश होऊन मग संध्याकाळी जाणार हनुमंताच्या आरती का. चला माझ्यासोबत हत गंधर्व हो बघा, आणि मनीष झोपला. हे उठे नाही उठे झोपलं. हा मग चल साफसफाई चला चलो. वास घेऊया पहिला आणि मग नंतर एक एक वस्तू पूजा करूया. तर मंडळी आता जोरदार आमची साफसफाई चालू आहे, गंधर्व आमच्या सोबत. आणि आबा काय गेलो रे मनीष करणार ना मदत? हा हा ओके गुड बॉय. चल मग या उचलून आठ तुका हलका तुमचं काम देतो. चल हा
त्या पांढरा चटई.
चटई.
तर मनीष पण आमका मदत करता मस्तपैकी. आणि आबा पण इलो. येस आबा कमॉन. आबा मग आमका इलो मदत करू बाबा, आता काय टेन्शन नाही, आता आम्ही काय हरकत नाही. आबा काय काय म्हणतो?
हा. तो गेलो ना.
कोण कोण?
तो.
हो आर्यन सकाळी गेलो होतो ना आर्यनकडे.
नाही.
नाही गेलो, शाळेत गेलो.
नाही ना.
ओके Okay okay. Manish तो मित्र अजून गेलो नाही, त्याच्यामुळे मनीष म्हणून तो मनीष वरती थांबलो आणि ते गेलो असतो खेळू का.
नाही झोपलो नसतो.
हो ताच म्हणतो झोपत नाही आमचो मनीष दुपारचो, खेळू की जातो. तर आमच्या आई इली सुपरवायझर येता बघू का बघ याई कितपत काय बघ व्यवस्थित ना. अजून थोडा राहिला होय थोड्या वेळाने.
ह्याचा काय काळा?
मग काय तो रोज द्या आमका 500 रुपये रोज जा माझो म्हणजे आणि गंधर्व होतो 500-500 रुपये रोज हा आमचो.
अरे माझी चप्पल काय टाकलं बाबा?
बाहेर नेऊन टाक.
बाहेर बाहेर येतो.
बाहेर का?
ते काम कसं वाटलं नंतर सांग.
चांगला वाटला. हे गंधर्व, हे खिडक्या खिडक्या फूल.
हा चांगला आला. 500 रुपये 500 रुपये रोज हा.
हा हा.
होय होय. आणि काय
आणि काय?
दीप्तेश कधी इलो?
बघू ना, तेव्हा घेतलेलं तुम्ही.
दुपारी इलो. वा. आणि आमचो मको पण इलो मकरंद कधी इलो?
दुपारी. हा बा, दुपार सकाळीच.
काही नाही मँगलोर नाही.
मंगळवार.
Okay okay. आणि आमचा चुलत भाऊ पण इलो हा गणपतीसाठी, लवकरच इलेलो हा डेकोरेशनसाठी. आणि आता आम्ही चाललो आरती का. चलो ए गंधर्व पेढे घे रे, पेढ्यांची पिशवी घे.
लाल.
ए गंधर्व मनीष चक्की घे रे.
माझी माझ्याकडे.
काय होतं? चल काकी येता, आरती घेता.
चला आरतीला जाऊया, या हनुमंताच्या आरतीला जाऊया.
चल आरती
आरतीला येतो हनुमंताची आहे.
या ते. चल रे आरती.
चला हनुमंताची आरती. मकरंदने काहीतरी आणलेलं आहे.
पेढे आणले ना मकरंदने मुंबईवर ना.
हा, मकरंदने आणलेले आहेत पेढे. म्हटलं आता दिवस
प्रमोद पण बसलो होता ना?
भरपूर लोक
मग प्रमोद पण होते, बघले.
हे मगाशी बसले होते.
कोणतो करायचो. माझ्या व्हिडिओचा हे सेंड करतो. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय. बजरंग बली की.